नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता येथे राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता येथे मुख्यमंत्र्यांनी 3000 रुपये हप्ता येथे घोषित करण्याचे येथे घोषणा केलेली आहे. मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांना आता येथे प्रतीक्षा लागलेली आहे की कधी आता आपल्याला नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. मित्रांनो, याआधी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिहारमधून PM किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात येथे दिला आहे. मित्रांनो, हा हप्ता मिळाल्यानंतर बरेचसे असे शेतकऱ्यांना आर्थिक पाठबळ येथे मिळाले आहे. तर मित्रांनो, येथे केंद्र सरकारच्या माध्यमातून ही योजना चालू केल्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांना बरीचशी अशी आर्थिक मदत होते. या मदतीने शेतकरी बरेचसे असे येथे फायदे घेऊ शकतो. तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. तर मित्रांनो, आता येथे नमो शेतकरी योजनेचा येथे आधी येथे 2000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे देण्याचे येथे घोषित केले होते. परंतु मित्रांनो, आता नवीन नियम मुख्यमंत्र्यांनी येथे लागू केला असून शेतकऱ्यांना आता येथे 3000 रुपये देण्याचे येथे घोषित केलेले आहे. मित्रांनो, आता वर्षाकाठी शेतकऱ्यांना आता PM किसान सन्मान निधीचे 6000 आणि नमो शेतकरी सन्मान निधीचे 9000 असे एकूण 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये येथे राज्य आणि केंद्र सरकार येथे जमा करणार आहे.
मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील. आज
तर मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता म्हणजे मित्रांनो आता येथे 3000 रुपयाचा हप्ता आता येथे येत्या काही दिवसात म्हणजे 4 तारखेच्या व 5 तारखेमध्ये येथे अंतरावर येथे मिळणार येथे निश्चित ठेवलेले आहे. तर मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.